नामदार केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त महाड आरपीआयच्या वतीने ग्रामीण रुग्णालयात रुग्णांना फळे वाटप. रायगड दरबार न्यूज, महाड. नामदार केंद्रीय समाज कल्याण मंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त Mahad Republican Party of India Athawale गट यांच्या वतीने महाड ग्रामीण रुग्णालय येथे फळे वाटप कार्यक्रम रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महाड तालुका अध्यक्ष मोहन खांबे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे कोकण प्रदेश संघटक केशव हाटे, विशाल खांबे, तालुका सरचिटणीस लक्ष्मण जाधव, तालुका उपाध्यक्ष अशोक मोहिते, माणिक खांबे, संतोष हाटे आदी Republican Party of India Athawale गटाचे सर्व पदाधिकारी, सभासद उपस्थित होते.
आज दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस आमच्या सर्वसामान्य लोकांचे, गरजू गरीब गोरगरीब लोकांचे नेते माननीय रामदासजी आठवले साहेब, केंद्रीय मंत्री, भारत सरकार, हे सर्वसामान्य जनतेचे नेते आहेत आणि सर्वसामान्य जनतेला न्याय देण्याचं काम सातत्याने भारतीय दलित पॅन्थर या संघटनेपासून ते रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षापर्यंत आठवले साहेबांनी सर्वसामान्य जनतेला, गरजू लोकांना न्याय देण्याचं काम केलेलं आहे. त्या संघर्ष नायक अशा या नेत्याचा आज वाढदिवस आहे. म्हणून आम्ही महाड तालुक्यातील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सर्व कार्यकर्ते, मी स्वतः मोहन खांबे, लक्ष्मण जाधव, संतोषजी हाटे, माणिक खांबे, अशोक मोहिते, केशव हाटे, विशाल खांबे, प्रमोद शिर्के, सिद्धार्थ सकपाळ, नितेश हाटे, असे मनीष मोरे, असे असंख्य कार्यकर्ते आज या ठिकाणी उपस्थित राहून बॅनरबाजीवरती पैसे खर्च करण्यापेक्षा, प्रसिद्धीवरती पैसे खर्च करण्यापेक्षा, त्याच्यावरती पैसे खर्च न करता सरकारी शासकीय दवाखान्यामध्ये जो गरजू पेशंट आहे, ज्याला खऱ्या अर्थानं गरज आहे, जो गरीब पेशंट आहे, तोच खऱ्या अर्थानं सरकारी दवाखान्यामध्ये येतो आणि जो श्रीमंत पेशंट आहे तो मोठ्या दवाखान्यात जातो. अशा गरजू पेशंटना एक फळ वाटप करण्याचा कार्यक्रम माननीय रामदासजी आठवले साहेब, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज या ठिकाणी ऐतिहासिक क्रांतीभूमीतल्या शासकीय रुग्णालय महाड या ठिकाणी आज आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आणि आमचे जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांच्या आदेशावरून आज या ठिकाणी नरेंद्र गायकवाड यांनी सांगितलं की बॅनरबाजी जास्त प्रमाणात न करता आपण गरजू लोकांना कशा प्रकारची मदत करता येईल आठवले साहेबांच्या माध्यमा वाढदिवसाच्या निमित्तानं, अशा प्रकारचा सक्त आदेश जिल्हाध्यक्ष यांनी सर्व कार्यकर्त्यांना दिला की आपण सगळ्यांनी गरजू लोकांना मदत करा साहेबांच्या निमित्ताने. म्हणून या ठिकाणी आम्ही गरजू लोकांना फळ वाटप केलेले आहेत. आमच्या समेत असणारे या शासकीय दवाखान्याचे डॉक्टर्स, काय नाव आपलं?
सेजल पवार.
हा?
सेजल पवार.
डॉक्टर सेजल पवार आहेत, डॉक्टर डॉक्टर पिनाटे आमच्या सोबत आहेत, डॉक्टर गिरी आमच्या सोबत आहेत. या ठिकाणी आमच्या आरपीआयचे कार्यकर्ते पराग माने देखील उपस्थित आहेत. असे सर्व डॉक्टर्स मंडळींच्या सहकार्यानं या ठिकाणी राष्ट्रीय नेते, गरजू आणि गरिबांचे नेते रामदासजी आठवले साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी फळ वाटपाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे असं या ठिकाणी सांगतो आणि इथं संपतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय महाराष्ट्र.